नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकाताईंसाठी अत्यंत महत्त्वाचे 4 निकष हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर त्या 4 निकष एकच माहिती भरल्यानंतर ते 4 निकष आपले पूर्ण होतात. तर ती माहिती कोणती आणि ती माहिती भरताना आपली चूक कोठे होते हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ सर्व अंगणवाडी सेविकाताईंनी, मदतनीसताईंनी संपूर्ण पाहायचा आहे आणि जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकाताईंना हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे, कारण की ताईंनो याच्यामध्ये खूप महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा, आपल्याला निकष क्रमांक इथं बघा 6, निकष क्रमांक 6, निकष क्रमांक 7, निकष क्रमांक 9 आणि निकष क्रमांक 10 हे जे 4 निकष आहेत, हे जे महत्त्वपूर्ण 7 नंबरचं, 6 नंबरचा, 9 नंबरचा आणि 10 नंबरचा, हे जे महत्त्वपूर्ण 4 निकष आहेत, या निकषांवरच आपल्याला प्रोत्साहन भत्ता हा भरपूर अंगणवाडी सेविकाताईंचा आणि मदतनीसताईंचा कट झालेला आहे. तो कसा तर सांगते. तर बघा, सॅम मॅम बालके कशावरून ओळखतेत? वजन उंचीवरून. SUW, MUW वजन उंचीवरून, स्थूल लठ्ठ बालके वजन उंचीवरून आणि खुजी बालकेसुद्धा वजन उंची भरल्यामुळेच ते समोर येतात. तर हे चारही माहिती ही व्यवस्थित बघा ताईंनो, ही चारही ऑप्शन आपल्याला एकच माहिती भरल्यानंतर येते, ती म्हणजे की आपली वजन उंची, ज्याला आपण ग्रोथ मॉनिटरिंग म्हणतो. वजन उंची प्रत्येक महिन्याच्या आपल्याला 1 ते 5 तारखेच्या आत भरायची असते. परंतु ती वजन उंची भरताना आपली नेमकी कोठे चूक होते हेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि त्याचे महत्त्वपूर्ण एकदाच वजन उंची भरायची आणि 4 मार्क कशा पद्धतीने मिळवायचे हे सर्व सविस्तरपणे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा ताईंनो, कशा पद्धतीने भरायचं, ज्याच्यामध्ये बघा भरपूर अंगणवाडी सेविकांचं नो नो आलेलं आहे, म्हणजे त्यांचे इथं मार्क हे कट झालेले आहेत, त्यामुळे त्यांना प्रोत्साहन भत्ता काही सेविका त्यांना 5 पडलेत, काही सेविकांना 6 पडलेत, काहींना तर अगदी 4-3 एवढे मार्क पडले, तर त्यांचे इथं मार्क गेलेले आहेत, इथं त्यांचे 4 मार्क गेलेले आहेत, त्यामुळे त्यांना इथं कमी मार्क पडलेले आहेत. तर ते चारीच्या चारी मार्क कशा पद्धतीने भेटवायचे हे आपण जाणून घेऊया. बघा, 4 ही महत्त्वाची माहिती आहे. याच्यासाठी सर्वप्रथम अंगणवाडी सेविका ताईंनी आपलं पोषण ट्रॅकर ओपन करून घ्यायचं आहे. तर बघा ताईंनो, पोषण ट्रॅकर ओपन केलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्यासमोर पेज ओपन होतंय. पोषण ट्रॅकर ओपन केल्यानंतर स्क्रोल करत खाली जायचं आहे, तर तुम्हाला MPR monthly progress report असा मेसेज दिसत आहे, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर खूप महत्त्वपूर्ण माहिती आहे बघा ताईंनो. याच्यावरती क्लिक केल्यानंतर असं वरती ढकलत जायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला भरपूर अशी माहिती आहे बघा. बेनिफिशरी आहे, सप्लिमेंटरी न्यूट्रिशन आहे, त्याच्यानंतर प्री स्कूल एज्युकेशन आहे, त्याच्यानंतर होम व्हिजिट आहे. बघा ताईंनो, होम व्हिजिट आपली पूर्ण होणे आवश्यक आहे. आपली होम व्हिजिट ज्या ते त्याच वेळेस पूर्ण करत जावा. अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे आपले लाभार्थी व्यवस्थित चेक करा. म्हणजे जेवढा आपला आकडा आहे त्या आकड्यानुसार आपण लाभार्थ्यांना THR किंवा HCM दिलेला आहे का ते सुद्धा चेक करायचं आहे. बघा, माझा टोटल आकडा 118 आहे, त्याच्यापैकी 60 लाभार्थ्यांना THR दिला गेलेला आहे आणि 58 लाभार्थ्यांना HCM provide झालेला आहे. म्हणजे मी 100% THRसुद्धा भरलेला आणि HCM म्हणजे दररोजची जी आपण हजेरी नोंदवतो किंवा गरम ताजा आहार भरतो ती 100% मी काम केलेलं आहे. याच्यावरती सुद्धा आपल्याला 2 मार्क आहेत, तुम्हाला सर्वांना ते मार्क माहितीच आहेत. त्याच्यानंतर बघा, प्री स्कूल एज्युकेशनसुद्धा व्यवस्थितपणे घ्यायचं आहे. प्री स्कूल एज्युकेशनला सुद्धा मार्क आहेत, होम व्हिजिटला आहेत. आणि महत्त्वाचा मुद्दा बघा ताईंनो, इथं खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. एकूण एकदाच वजन उंची भरल्यानंतर इथं आपल्याला 4 मार्क भेटणार आहेत. हा जो तुम्हाला पूर्ण मोठा कॉलम दिसत आहे या कॉलमच्याच माध्यमातून आपल्याला 4 मार्क भेटत आहेत. या 4 मार्कासाठी आपल्याला कोणते निकष पूर्ण करायचे बघा. सेव्हरली स्टंटेड म्हणजे तीव्र बुटकेपणामध्ये आपली संख्या कमी येणे आवश्यक आहे. मॉडरेटली स्टंटेड म्हणजे की मध्यम बुटकेपणामध्ये आपली लाभार्थी संख्या कमी असणे आवश्यक आहे. ओबीएसमध्ये अतिजाड, ओबीएस म्हणजे अतिजाड, अतिजाड बालके हे आपले बीटच्या सरासरीपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. ओव्हरवेट म्हणजे अतिजाड, म्हणजे त्याला जाडसुद्धा म्हणू शकते, ते सुद्धा बीटच्या तुलनेमध्ये संख्या आपली कमी असणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर बघा, सेव्हरली अंडरवेट म्हणजे की तीव्र कमी वजन, हे सुद्धा आपला आकडा अत्यंत कमी असणे आवश्यक आहे. मॉडरेटली अंडरवेट म्हणजे की मध्यम कमी वजन, याच्यामध्ये सुद्धा आपलं जे आपण माहिती भरतो, जे आपण वजन उंची भरतो ते सुद्धा याच्यामध्ये आपलं इथंसुद्धा आपली कमी संख्या आली पाहिजे किंवा 0 जरी आली तरी काहीसुद्धा हरकत नाही. पण एखाद्या लाभार्थी जर खरंच त्या प्रकारात मोडत असेल तर ते येणे आवश्यकच आहे बघा ताईंनो. त्याच्यानंतर बघा सॅम मॅम, सॅम मॅम म्हणजे सॅम म्हणजे अतितीव्र कुपोषण आणि मॅम म्हणजे मध्यम तीव्र कुपोषण. तर बघा ताईंनो, याच्यामध्ये सुद्धा संख्या आपली ही बीटच्या तुलनेने बीटच्या सरासरीपेक्षा कमी असणे आवश्यक आहे अशी माहिती आपल्याला पोषण ट्रॅकरच्या निकषांमध्ये आलेली आहे. तर इथं माझी संख्या तुम्हाला जास्त दिसत आहे, त्याच्यामुळं मला प्रोत्साहन भत्ता हा कमी भेटलेला आहे आणि प्रोत्साहन भत्ता कमी भेटला म्हणून मी आता मला माहिती ही आत्ताच माझ्या लक्षात आली, कारण की आपल्याला माहिती आहे की पोषण ट्रॅकरचे निकष हे ऑक्टोबर 2024मध्ये लागू केले, परंतु त्याचे मार्क आणि त्याचा प्रोत्साहन भत्ता हा आत्ता जमा व्हायला सुरुवात झालेला आहे. त्यामुळे आपल्याला आपली चूक कोठे होत आहे हे आपल्याला आत्ता लक्षात आलेलं आहे. त्यामुळे आपण इथून पुढे तरी आपला प्रोत्साहन भत्ता अजिबात आपल्याला कमी येऊ नये, 100% आपल्याला प्रोत्साहन भत्ता यावा यासाठी एकच काम करायचं आहे.
बघा, याच्यामध्ये जे आपल्याला ही आकडेवारी दिसत आहे, याच्यामध्ये आपली आकडेवारी बीटच्या सरासरीपेक्षा कमी असणे आवश्यक आहे ताईंनो. त्यामुळे तो आकडेवारी आपली कशा पद्धतीने चेक करायची, बघा याच्यावरती डिटेल्सवरती जर क्लिक केलं तर काहीसुद्धा लाभार्थ्यांचं नाव दिसत नाही. आपल्या ओव्हरवेटमध्ये म्हणजे जाडमध्ये, मध्यम कमी वजनामध्ये, अतितीव्र वजनामध्ये, अतितीव्र कुपोषणामध्ये कोण येत आहे आपल्याला काहीसुद्धा कळत नाही. तर ते कशा पद्धतीने चेक करायचं हे आपण जाणून घ्या. बॅक घ्यायचं आहे आणि बॅक घेतल्यानंतर सरळ आपण पोषण ट्रॅकरचं जे आपलं होम पेज आहे ते होम पेज ओपन करून घ्यायचं आहे. बेनिफिशरी या बटनावरती क्लिक करायचं आहे. बेनिफिशरी या बटनावरती क्लिक केल्यानंतर आता आपले लाभार्थी आपल्यासमोर आहेत. तर याच्यामध्ये आपले लाभार्थी कशा पद्धतीने ओळखायचे हे जाणून घ्या. तर बघा, लाभार्थ्यांचं पेज ओपन केल्यानंतर मी तुम्हाला प्रत्येक लाभार्थ्यांची, तर बघा याच्यामध्ये आपल्याला जे आपले 4 निकष आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला 4 मार्क भेटणार आहेत, ते 4 मार्क आपले कोठे जातात आणि ते कसे चेक करायचे, ज्याच्यामध्ये आपण आता सप्टेंबर महिन्यास तर माहिती भरली, ऑक्टोबरची पण भरली, परंतु आता येणारा नोव्हेंबर महिन्यामध्ये तरी आपली या चूक होऊ नये म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. बघा ताईंनो, अशा पद्धतीने पेज ओपन झाल्यानंतर 0 ते 6 महिने बालकांचं पेज ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर बघा मी तुम्हाला सर्व सविस्तरपणे सांगणार आहे की सर्व्हरली स्टंडर्ड म्हणजे तीव्र बुटकेपणा, मध्यम बुटकेपणा, अति जाड म्हणजे SUW, MUW कशा पद्धतीने आपण चेक करायचं. त्याच्यानंतर बघा एका बालकाच्या याच्यावर मी क्लिक करून दाखवते. बघा मी या मनेरी यांचं बाळ ओपन केलेलं आहे. ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असं पेज आलेलं आहे. बघा तुम्हाला माहिती समोर आहे. याच्यामध्ये आपल्याला केअर प्रोफाईल म्हणजे लक्ष वेधण्यासाठी ही आपली केअर प्रोफाईल आहे. या प्रोफाईलवरतीच आपण चेक करायचं आहे. बघा इथं ओव्हरवेट असं लिहिलेलं आहे, म्हणजे हे बालक जाड आहे, त्याच्यामुळे आपल्या इथं 1 मार्क जाण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर बघा सेवरली स्टनड म्हणजे की तीव्र बुटकेपणा असल्याचं इथं आपल्यासमोर आलेलं आहे. वजन उंची भरताना तुम्हाला त्या बालकाची वजन उंचीसुद्धा इथं दिसत आहे. वजन उंची भरताना आपली काय चूक झाली ज्याच्यामुळे ते एक बालक ओव्हरवेट म्हणजे अतिजाडमध्ये गेलं आणि तेच बालक तीव्र बुटकेपणामध्ये सुद्धा गेलेलं आहे. तर हे नवजात बालक आहे म्हणजे एकच महिना झालेला आहे, त्याच्यामुळे या बालकांचंही असू शकते, परंतु या बालकांमुळे सुद्धा आपला प्रोत्साहन भत्ता हा कट होण्याची शक्यता आहे ताईंनो. कारण की जे आपले प्रोत्साहन भत्त्याचे 4 निकष, त्याचे जे 4 निकष आहेत त्या 4 निकषांमध्ये 4 निकषांमधील 2 निकषांमध्ये हा बालक गेलेला आहे, त्यामुळे इथं आपलं मार्क जाण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर बघा दुसरा ऑप्शन मी तुम्हाला दाखवते की दुसरे कशा पद्धतीने येऊ शकते. बघा हे 5 महिन्याचं बाळ आहे, या बाळाला ओपन करून पाहूया. बघा इथं माहिती अशा पद्धती, इथं बघा आपल्या केअर प्रोफाईलमध्ये क्लिक केल्यानंतर मॉडरेटली स्टनड म्हणजे की मध्यम बुटकेपणा, हे बाळसुद्धा तुम्हाला दिसत आहे, 5 महिन्याचं बाळ आहे आणि याला मध्यम बुटकेपणा असा आलेला आहे. त्यामुळे तिथं आपण डॅशबोर्डवर आपल्या मंथली रिपोर्ट कार्डमध्ये म्हणजे मासिक MPRमध्ये आपण माहिती पाहिली असेल की मध्यम बुटकेपणामध्ये हे बालक गेलेलं आहे. त्यामुळे एकूण बघा बालकांची संख्या अशी हळूहळू वाढत जाते, ज्याच्यामुळे आपल्याला प्रोत्साहन भत्ता हा कट होतो. तर सर्व ताईंना विनंती आहे की अशा पद्धतीने तुम्ही सर्वच बालकांच्या ठिकाणी जाणे गरजेचे नाही. ज्या बालकांबद्दल आपल्याला शंका आहे त्या बालकांच्या फक्त प्रोफाईलवर न जाता जे नाव दिसत आहे नावाच्या बरोबरमध्ये क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पेज ओपन होते आणि पेज ओपन झाल्यानंतर ते बालक कशामध्ये आहे हे आपल्याला केअर प्रोफाईल या बटनावरून कळत आहे. इथून इथेपर्यंत आपण माहिती भरली ठीक आहे, परंतु इथून पुढे आता नोव्हेंबरची वजन उंची घेताना किंवा ती वजन उंची भरताना आपल्याला काय काळजी घ्यायची हे आता सर्व ताईंच्या लक्षात आले असेल, जेणेकरून ते बालक तीव्र बुटकेपणामध्ये, मध्यम बुटकेपणामध्ये, अति जाड, जाडमध्ये जाऊ नये. भरपूर अशी बालकं आहेत जी पूर्ण बघा नॉर्मलमध्ये आहेत, त्यांच्याबद्दल आपल्याला कोणताही प्रोत्साहन भत्ता कट होणार नाही. परंतु अशा पद्धतीने जर बालके आपली येत गेली, तुम्ही स्क्रीनवर माझी किती बालके म्हणजे सॅम मॅममध्ये आणि अति जाडमध्ये, जाडमध्ये, अंडरवेटमध्ये, मॉडरेटली अंडरवेटमध्ये आली, तुम्ही स्क्रीनवर पाहिली असतील तर याच्या पद्धतीने आपली बालकं येऊ द्यायची नाहीत. बीटच्या तुलनेने आपला आकडा जर कमी असला तर आपण या निकषांमध्ये बसणार आहे, परंतु बीटच्या सरासरीपेक्षा जर आपला आकडा जर जास्त असला तर ताईंनो इथं आपला नक्कीच प्रोत्साहन भत्ता हा कट होणार आहे. त्यामुळे सर्व ताईंना विनंती आहे की व्यवस्थितपणे आपली माहितीही पाहून घ्यायची. त्याच्यानंतर बघा पूर्णपणे नॉर्मल बालके असते ते कशा पद्धतीने येते मी तुम्हाला दाखवते. 3 ते 6 वर्षांच्या बालकांवर क्लिक केलं आणि तुम्हाला इथं समोर दिसत आहे. तर बघा एका बालकात जर ओपन केलं तर तुम्हाला दिसत आहे की पूर्ण हे बालक नॉर्मलमध्ये दिसत आहे, म्हणजे त्याचं वजनसुद्धा नॉर्मल आहे, उंचीसुद्धा नॉर्मल आहे, अंडरवेटसुद्धा नॉर्मल आहे. अशा पद्धतीने जर आपलं नॉर्मलमध्ये जर बालक असले तर आपल्याला प्रोत्साहन भत्त्याच्या 4 निकषांपैकी 4च्या 4 मार्क भेटणार आहेत ताईंनो. आणि बाकीच तर आपण कामं करतोयच, त्याच्यामुळे 10पैकी 10 मार्क पडायला अगदी वेळ लागत नाही. एकच माहिती भरायची आहे, वजन उंची, आणि वजन उंची भरल्यानंतर 4 निकष हे आपले पूर्ण होतात. तर ते 4 निकष मी तुम्हाला दाखवलेले आहे कशा पद्धतीने पूर्ण करायचे आहे. त्यामुळे वजन उंची भरताना डॅशबोर्डवर वजन उंची भरता बरोबर आहे, परंतु वजन उंची भरताना थोडंसं लक्ष देऊन जर वजन उंची भरली तर नक्कीच आपल्याला आपण या चारही निकषांमध्ये बसणार आहे.
तुम्हाला ही माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो आणि याच पद्धतीने सर्व अंगणवाडी सेविकांनी काम करायचं आहे, जेणेकरून त्यांचा प्रोत्साहन भत्ता कट होणार नाही. मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुम्हाला दाखवलेले की प्रोत्साहन भत्ता कशा पद्धतीने कट झाला. भरपूर सेविकाताई, तर बघा, भरपूर सेविकाताईंचं हे 4 मार्क बघा, खूप महत्त्वपूर्ण. हे 4 निकष न पूर्ण केल्यामुळे त्यांना फक्त 4च मार्क पडलेत. जर वजन उंची भरताना जर जरा व्यवस्थित लक्ष देऊन वजन उंची भरलं असतं तर तिथे 4च्या ठिकाणी त्यांना 8 मार्क, म्हणजे एकूण त्यांचे 8 निकष हे व्यवस्थितपणे पूर्ण झाले असते. त्यामुळे सर्व ताईंना माझी एकच विनंती आहे की वजन उंची भरताना व्यवस्थित भरा आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. भरपूर अंगणवाडी सेविकाताईंची यावेळेस चूक झालेली आहे ना, आपल्याजवळसुद्धा ही लिस्ट आल्यानंतर आपल्याला माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. आतापर्यंत जे झालं ते झालं, परंतु आता इथून पुढे तरी आपण आपली चूक सुधारावी यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अजूनही तुम्हाला काही अडचणी किंवा समस्या असतील तर कमेंट करून कळवा. प्रोत्साहन भत्ता हा जमा होत आहे ताईंनो. ज्या फक्त 17 जिल्ह्यामध्ये प्रोत्साहन भत्ता हा भेटत आहे, ते 17 जिल्हे कोणते याची लिस्ट आपल्याला काही नाही आहे आपल्याजवळ, आपल्या सुपरवायझर मॅडमकडून विचारून घ्या. आणि प्रोत्साहन भत्ता ज्या अंगणवाडी सेविकेंनी 7 निकष पूर्ण केले आहे, म्हणजे 10 निकषांपैकी 7 निकष त्यांचे पूर्ण आहेत, फक्त त्याच अंगणवाडी सेविकाताईंना, मदतनीस ताईंना प्रोत्साहन भत्ता हा भेटत आहे. त्याच्यापेक्षा कमी निकष पूर्ण करणाऱ्या अंगणवाडी सेविकांना कामे करूनसुद्धा पैसे भेटणार नाहीत अशी माहिती आपल्यासमोर आलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. एकच माहिती भरल्यामुळे आपल्याला 4 मार्क भेटणार आहेत. ते कशा पद्धतीने भेटणार, आपली चूक कोठे होते, कसे ओळखायचे, हे सर्व सविस्तरपणे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. तरी देखील तुम्हाला काही अडचण येत असेल तर कमेंट करून कळवा. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.